अशा जिथं जिथं हे अशा प्रकारच्या भानामती घडत असतील तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना तिथं बोलवलं जावं. त्याच्यातून प्रबोधनाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गावाच्या समोर मांडल्या जातील किंवा जादूटोणा कसा कशा पद्धतीनं केला जा जातो ते दाखवलं जाईल आणि त्याच्यातून लोकांचं प्रबोधन केलं जाईल. मला असं वाटतं की लोकांनी आणि त्या गावातील लोकांनी घाबरून जाऊ नये. अशा कुठल्याही अंधश्रद्धेवर विश्वास तुम्ही ठेवू नका. आम्ही अनिसचे कार्यकर्ते जर आलो तर तिथं लिंबू पडला असेल तर त्याचं सरबत करून आम्ही स्वतः ते पिऊ शकतो किंवा आम्ही स्वतःच्या हाताने ते बाजूला करू शकतो. आत्तापर्यंत आम्ही जटा निर्मूलन केलेले आहेत. अशा भानामतीच्या घटना जिथं होतात तिथं आम्ही स्वतः त्या वस्तूत साहित्य दूर केलेलं आहे. हे साहित्य जे असतं ते निसर्गनिर्मित असतं. लिंबू असतो, अंगारा भंडारा असतो किंवा भंडारा म्हणजे काय असतं की ती हळद असते. आणि जर निसर्गाला त्या करणीमुळं काही त्याच्यावरती काय बरं आपण परिणाम होऊ शकत नाही किंवा त्याचे पदार्थाची चव बदलू शकत नाही, तो जर आपले गुणधर्म बदलू शकत नाही तर आपण माणसाने अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नये. निसर्गाचे निसर्गाने जे आपल्याला दिलेलं आहे ते खाण्याकरता दिलेलं आहे, त्याचा उपयोग करण्याकरता दिलेला आहे, शेतनिर्मितीकरता दिलेला आहे. तर असे उपयोग न करता जर अंधश्रद्धा पसरवल्या जात असतील तर निश्चितच त्याचा निषेध इथं मी व्यक्त करते आणि गावालासुद्धा सांगते की प्रबोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढं या, ह्या वस्तू तुम्ही स्वतः दूर करा, ह्याच्यातून तुम्हाला कुठलीही हानी पोचणार नाही किंवा तुमचं वाटोळं होणार नाही. पण जर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आणि दुसऱ्या देवऋषीकडे गेला तर तुमचं आर्थिक शोषण होऊ शकतं, मानसिक शोषण होऊ शकतं, कदाचित शारीरिक शोषणही होऊ शकतो आणि त्या देवऋषीचा, त्या भोंदूबुवाचा फायदा होऊ शकतो आणि तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं, एवढं मी बोलू शकते.
एखाद्या.